एक एकर शेतातून माजी सैनिकाने घेतले पस्तीस ते चाळीस टन कलिंगड पिकाचे उत्पादन. SANGLI तील मिरज तालुक्यातील पाटगाव येथे एका माजी सैनिकाने कलिंगड पिकाचे भरघोस उत्पादन घेतले आहे. एक एकर शेतातून शेतकरी मानाजी पाटील यांनी जवळपास पस्तीस ते चाळीस टन कलिंगड फळांचे उत्पादन घेतले आहे. त्याचा प्लॉट पाहण्यासाठी जवळपासच्या शेतकऱ्यांनी एकच गर्दी केली आहे. मिरज तालुक्यातील पाटगाव या गावात पहिल्यांदाच माजी सैनिकांनी कलिंगड पिकाचे उत्पादन घेतले आहे. येथील शेतकरी शाळू, ऊस, द्राक्ष बाग, मका आदी पिके घेतात. मात्र पहिल्यांदाच कलिंगड पिकाचं उत्पादन घेण्यात आलेलं आहे, त्यात यशस्वी झाले आहेत. कमी कालावधीत दोन महिन्यातच अधिकचं उत्पादन मिळालेलं आहे. एकरी तीन लाख रुपये उत्पन्न अपेक्षित असून खर्च वजा दीड लाख रुपये नफा मिळेल अशी अपेक्षा शेतकरी तानाजी पाटील यांनी व्यक्त केली आहे. तर पहिल्यांदाच पाटील यांनी कलिंगड पीक आपल्या शेतात लागवड केलेली आहे आणि त्यातून त्यांना चांगला नफा मिळतो आहे. पाटगाव गावात पहिलाच कलिंगडचा प्लॉट घेण्यात आलेला आहे. हा प्लॉट पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी भली मोठी गर्दी केली आहे.
मानाजी आनंदा पाटील, राहणार पाटगाव, तालुका मिरज, जिल्हा SANGLI. आम्ही प्रथमच कलिंगडाची लागण केलेली एक एकरमध्ये. सफल सीड कंपनीचं बियाणाची निवड केली आम्ही बिग बॉस, आणि ते साडेनऊ हजार नर्सरी आणून आम्ही त्याची लागण केली. दोन ओळीमधलं अंतर आठ फुटाचं आहे आणि उत्पन्न एक अंदाजे पस्तीस ते चाळीस टन निघण्याची अपेक्षा आहे.
खर्च किती झाला आणि उत्पन्नात
खर्च दीड लाख रुपये झाला, उत्पन्न तीन लाखाची अपेक्षा आहे.
किती महिन्यात हे पीक आलं?
हे सत्तर दिवसाचं पीक आहे. सत्तर दिवसामध्ये पीक निघून जाते.
बरं, आता माल हा व्यापारी कसे किती कसे कितीनं मागतात, तुमची काय अपेक्षा?
माल आता मस्त व्यापारी म्हणतात मार्केट डाऊन झाले, पाच रुपये प्रश्न ते सहा सात असं मागायला चालू करतात ते.
मानाजी पाटील म्हणून शेतकरी आहेत. आमच्या कंपनीचं अ, कलिंगड त्यांनी बिग बॉस ही व्हरायटी लावण केली. त्यांनी साधारणतः आठ बाय झिगझॅग पद्धतीने दीड फुटावरती लावण केली. साधारणतः त्यांचं म्हणणं आहे की दीड लाखापर्यंत मला खर्च आला. त्यांची अपेक्षा आहे पस्तीस ते चाळीस टनापर्यंत ॲव्हरेज निघेल. आता मार्केटमध्ये आपण जरा इन्क्वायरी जर केली, आज मार्केटचा रेट आहे आठ ते चौदा रुपयेपर्यंत. इवन बिग बॉस या क कलिंगडमध्ये साधारणतः सत्तर टक्के प्लस हा एक नंबर माल निघेल आणि दोन नंबरचा माल हा तीस टक्केपर्यंत जाईल. त्यांची अपेक्षा आहे पस्तीस चाळीस टनापर्यंत. आमचंही आम्ही स्वतः आता ऑब्झर्वेशन केलं प्लॉटमध्ये फिरून, पस्तीस टन प्लस हा त्यांना ॲव्हरेज आतापर्यंत निघालाच पाहिजे, एवढी आम्ही स्वतः पाहणी करून सांगतो त्यांना.
Bureau report, S B N Marathi, Sangli.